जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
इंगळी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथे शनिवार आणि रविवार दिनांक 8 व 9 नोव्हेंबर 2025 रोजी 25व्या रौप्य महोत्सवी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. सकाळी 9:30 वाजता संमेलनाची सुरुवात ग्रंथदिंडीने होणार असून या दिंडीत कुमार व कन्या विद्या मंदिर शिक्षक वर्ग, सर्व विद्यार्थी, ग्रामस्थ यांचा सहभाग असणार आहे. संमेलनासाठी अध्यक्ष म्हणून प्रसिद्ध कादंबरीकार, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक माननीय डॉक्टर श्रीकांत पाटील घुणकी हे असणार आहेत. संमेलन उद्घाटक माननीय डॉक्टर शिवाजी शिंदे, सहाय्यक कुलसचिव तथा मराठी भाषा दक्षता अधिकारी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर यांच्या शुभ हस्ते होणार आहे. प्रतिमा पूजन माजी आमदार व गोकुळ दूध संघ कोल्हापूर संचालक डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन होणार आहे. तसेच विविध पुस्तकांचं प्रकाशन माननीय चित्रा दीक्षित, बॉलिवूड अभिनेत्री, मुंबई यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक किशनराव कुऱ्हाडे, अध्यक्ष, शिवराज कॉलेज गडहिंग्लज असणार आहेत. कथाकथन माननीय शांतीनाथ मंगलेसर बलवडी व कॉम्रेड कवी सतीश लोखंडे बलवडी हे करणार आहेत. तर कवी संमेलन अध्यक्षा सौ विमलताई माळी, आधुनिक बहिणाबाई अनगर, तालुका मोहोळ या असणार आहेत. संमेलन विविध क्षेत्रात होणार असून परिसंवाद त्यामध्ये प्राध्यापक अमरनाथ दत्तू कांबळे अतिग्रे, दीपक पवार रुकडी, अनिता भोसले बर्गे सातारा हे सहभागी होणार आहेत. रात्री 9 ते 11 विविध कला गुणदर्शन हा कार्यक्रम सादर होणार आहे. रविवारी सकाळी 9:30 वाजता कवी संमेलन होणार असून त्यामध्ये विविध जिल्ह्यातून अनेक मान्यवर कवी उपस्थित राहणार आहेत. यावेळी माननीय रावसाहेब बाबूराव पाटील, माजी सरपंच इंगळी, माननीय जब्बू कुमार देसाई, कवी डॉक्टर मधुकर हजरे धाराशिव, कवी भाऊसो कांबळे ममदापूर, चित्रपट अभिनेते माननीय नथानियल शेलार ज्युनियर धुमाळ काका कोल्हापूर, सौ वसुंधरा निकम सातारा, अशोक मोहिते बार्शी, विनायक पाटील बेळगाव तसेच धाराशिव, रत्नागिरी, लातूर, मुंबई, सांगली, सातारा, सोलापूर, बार्शी असे अनेक जिल्ह्यातून कवी कवयित्री सहभागी होणार आहेत. त्याचप्रमाणे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा राष्ट्रीय साहित्य क्रांती कलाक्रांती, राज्यस्तरीय साहित्य क्रांती कलाक्रांती असे पुरस्कार घेऊन सन्मानित करण्यात येणार आहे. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.